ते चरण कमळा
ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो सुंदर मस्तकी हो मुकुट शाजीरा विशाल कर्णद्वरे कुंडले मनोहर त्रिपुंड टिळकवारी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मस्तकी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अवनयने निर्मळ हो अतिभव्या सुरेख दंत शोभत आहे जडिले रत्ने माणक बरवे सोंड सरळ दिसती अवलौकिक तांबूल शोभे मुखी द्या तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडित हो शोभते आयुधे रे परुष कमळंकुश हो मोदके पात्र भरे अमृत नागर सोंड शोभत यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो नवरत कंठी माळ यत्न पुरुषोज्वळ ताई मिरवत असे तेजडा निर्मळ जाई दोई नाग चापे पुष्पहार परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो उठी घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न दिसे दोंद त्यावर नागबंध सर्वांगी सेंदूर हो वरी मेरवे सुगंध नाभिमंडळ सुरेख वित्य किरीटांद कटिसूत्र शोभत आहे देवा कटिसूत्र शोभत आहे मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो सुकुमार जानु जंघा पवित्र चरण वर्तवाकार गोटी टाचोज्वळ पाऊले काय वर्णो अंगुली का सरळ नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे ब्रह्मगेती परिमळ देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अवचरणी दोडरवाके अंदनंसा जेरा रत्न सेवासनी हो ओवाळू विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती. चुक देईल यरदारा गोसावी दास तुझा. Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अव मंगलमूर्ती राजा नमियेला देव मन मन एक चित्ते. ऐसा धरण्या भाव मोरया प्रसिद्ध हा त्रैलोकी जाराव पूर्वितो मन कामना. कैवल्य उपभाव देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजारती ओवाळीना पवे चिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
अहो एकदा जाऊ यात्रे एकदंत हा पाहून येऊनी मयूरपुरी. अहो येऊनी ब्रह्मादिक हरिहर हाराये येऊनी नाही जाणे. येत डरी लाटाव देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजारती ओवाळीना पवे चिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
और रिद्धी सिद्धी बळदायक देवा तुझी का होसे रक्षुणे चरणांप्रती. भय नाही तयासे रौरव कुंभी पाकी. भुक्ती मुक्ती तयासे रक्षुणे शरणांगता. विघ्नराज तू होसे देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजारती ओवाळीना पवे चिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
अहो चिंतल्या चिंतामणी फळ इच्छिले देते चौद्वार कष्टे करते. एक कामना द्याते चहु योगी तुझी देवा. आदिवेद शास्त्रास्त्री चतुर्मुखी वर्णी ब्रह्मा. कामधेनु आमुची देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजारती ओवाळीना पवे चिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
अवतरुण वृद्ध बाळ महादारी धावता तत्काळ सिद्ध त्यासी. भक्तवत्सल होसी तारक पूर्ण ब्रह्म. दुष्ट पाही तू वाता त्रैलोकी तुझी देवा. कल्पवृक्ष तू दाता देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजारती ओवाळीना पवे चिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
अहो मोरया दास तुझा विप्रकुळी उत्तम मानसी नाम तुझे. त्या पाऊले वर्म म्हणून या विश्वमुखी. पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देवधन्य. नाही जाणता नेम देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजारती ओवाळीना पवे चिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
करीच्या पाठारी नांदे मल्हारी, नांदे मल्हारी. रहिवास केला, रहिवास केला कनक शिखरी. अर्धांगी शोभे म्हाळसा सुंदरी, म्हाळसा सुंदरी. प्रीती आवडली, भक्ती आवडली, बाणाई धनगरेण.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
कनक पर्वत तुझा दृष्टी देखिला, दृष्टी पाहिला. उल्हास झाला, उल्हास झाला
सकळ भक्ताला. तयासी वाटे पै.
दिनकर उगवला, भास्कर उगवला. तै ठाई अवतार, तै ठाई अवतार देवात्वा धरिला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
कुळस्वामी सकळांचा मल्हारी होसी, मल्हारी होसी. चुकले या भक्ता, चुकले या दासा, शिक्षा लावीसी. त्राहे त्राहे म्हणून चरणा लागलो, पाया लागलो. क्षमा करे अपराध, दया करे अपराध, तुझ बोलेलो.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
तुझे उग्र रूप सकळीक देखिले, सकळीक पाहिले. भयतया वाटता, भयतया वाटता
अभयत्वा दिदले.
सकळा जनांचे भय फिटले, भय फिटले. येऊनी चरणांपासी, येऊनी पायापासी तुझिया लागले.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
त्रिशूळ डमरू खडग हस्ती घेतले, हस्ती घेतले. वाम हस्ती कैसे, वाम हस्ती कैसे
पात्र शोभले. मणिमल्य दैत्य
चरणी मर्दिले, पायी मर्दिले. थोर भाग्य त्याचे, थोर पुण्य त्याचे चरणी ठेविले.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
प्रचंड दैत्य वधुनी आनंद झाला, आनंद झाला. सकळ देव तुझा, सकळ भक्त तुझा,
करते जयकारू.
ऐसा प्रताप तुझा नकळे मज पारू, नकळे मज पारू. सकळा जनांचा, सकळा भक्तांचा होशील दातारू.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
नित्य आनंद होतो सोहळा, होतो सोहळा. भंडार उधळण, भंडार उधळण
साजे तुझला.
भक्त जन शरण येते तुझला, येते तुझला. त्यांच्या कामना, त्यांच्या कामना पूर्वीसी अवलेला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
Morya Gosavi मज ध्यानी मनी, मज ध्यानी मनी. त्यांच्या कृपेने, त्यांच्या प्रसादे
वर्णिल तुझ ध्यानी
आणिक वर्णावया शिणली ही वाणी, शिणली ही वाणी. दास मोरयाचा, दास हेरंबाचा, म्हणे चिंतामणी.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
झाली पूजा उजळू आरती, उजळू आरती. भक्ती भावे पूजा, भक्ती भावे पूजा
करो विघ्नेशी.
पूजेचा आरंभ करीतो कुसरे, करीतो कुसरे. कैसे पूजा तुझे, कैसे पूजा तुझे, न कळे अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये.
जय देव जय देव.
उजळिले दीप मनो मानसे, मनो मानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी
तो मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया
रचली कुसरे, रचली कुसरे. भक्ती भावे तुझ, भक्ती भावे तुझ धरिले अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
प्रपंचाचे गते न कळे लौकिके, न कळे लौकिके. किती भोग भोगो, किती भोग भोगो
विपरीत द्याते.
म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे, आलो प्रतिमासे.
ऐसा भक्ती भाव, ऐसा भक्ती भाव निरूपी तुझसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये.
जय देव जय देव.
समर्थांचे बोलणे नकळे मानसे, नकळे मानसे. ऐसा सदोदित, ऐसा सदोदित देखिला भक्ताचे. Morya Gosavi म्हणे तुझसे, म्हणे तुझसे. टाकीले वनवासी, टाकीले वनवासी कवणाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
अर्चन करून तुम्हा केली आरती, केली आरती. सुखी निद्रा करी मोरया निद्रा करे तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. भजना हालो नमितो दुडदुड, भजना हालो नमितो दुडदुड, धावते पावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या,
अपराधांच्या कोटी माझ्या क्षमा करतो माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली,
मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊन भजना रंगे आलो, बैसुनी भजना रंगे नाचवे भक्तजन बाहुली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम पाना फुटला आजी, प्रेम पाना फुटला आजी, वत्सा परिधावनी येई ग माय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना, पाजुनी धरणी धरा पाना,
केली कृपेची सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
सकल संकटे हरो आमुचे, सकल संकटे हरो आमुचे, गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तो मोरया, गोसावी सद्गुरु.
मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतरी
ते फिरून, मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून. गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, मालूचा झेंडा पाहिला दुरून. मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतर येते फिरून, मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून. बाणाई माळसाई रंबाई शिंपिना, बाणाई माळसाई रंबाई शिंपिना, चालिला हात धरून देवाचा, चालिला हात धरून. मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतर येते फिरून, मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून. सूरदासाचा हेतु मनाचा, सूरदासाचा हेतु मनाचा, चरणाजवळी जाई स्मरून. मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतर येते फिरून, मल्हारी वारी मोत्याने द्यावी मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे.
भरून.
ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा, तुझी नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया कर्म यांचे नकळे आम्हा वर्म, नकळे आम्हा वर्म यांचे नकळे आम्हा वर्म. विघ्नहरा ऐसे करणे धनिधरा देवा तारी, धरा देवा तारी, धनिधरा देवा तारी. माझ्या मोरया मोरया बाप्पा कराद्रीच्या राया, पवनाद्रीच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पायघड्या तरीवरी गोमटी, ठेवून या जगजटी जातसे मंदिरी.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरी कैसा घातलासे मंचक, त्यावरी सुमन सुगंध साजरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारदानी तुंबर गायन सुस्वर, गाता ते अपार संगीत सुस्वरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी तद्रुप सन्निध देखुणे आनंद वाटे मणी नारायण कुमारा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
विडा घ्या ओ मंगलमूर्ती. सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्या ओ मंगलमूर्ती. शांती ही नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विडा घ्या ओ मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदीर तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे ऐकुनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदला कृपावंते काशीराजस तांबूल विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे. पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे. आरत्या धरोनिया पार्वती सकया गीत गाती नाना परीत्या अळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाल दैत्य हा मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारिले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लोणउतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाहिला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाशे राहिला वायू निश्चल जाहला तेज डाकले दाहकत्व आपे सोडे अधकत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया आशा प्रसिद्ध नायक धुंडी मोरया.
ब्रह्मानंदे निद्रा ही माया सिद्धिबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापू हो सगळ्या माझ्या मोरया मोरया.
औ मयुरेश्वर महाराज जय मयूरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय मयूरेश्वर महाराज. औ चिंतामणी महाराज जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. येतून झाला भजन आता करीतो नमन द्याव प्रसाद ताटीचा विडा घ्या आपल्या भेटीचा. सुस्पर्शी करणारी सेवावी आम्हा साज्ञा द्यावी धरणीधरा मज रक्षी पतित पावना रक्षी पतित पावना रक्षी पतित पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय.
जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.